हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ऑर्गॅन्झा साडीवरील ब्लाऊज पीसच्या काही अशा डिझाईन्स. सध्या market मध्ये ऑर्गॅन्झा साडीचा खूप ट्रेंड आहे. यामध्ये बऱ्याचशा व्हरायटी देखील सध्या market मध्ये अवेलेबल आहे. बायकांची पहिली पसंती ही साडी बनलेली आहे, त्यामुळे त्याच्यावरच्या ब्लाऊज कसे असावेत याबद्दलचा हा एक छोटासा व्हिडिओ आहे. ऑर्गॅन्झा साडी ही ऑलरेडी एक स्टायलिश लुक देणारी साडी असते, त्यामुळे त्याच्यावर ब्लाऊज निवडताना कोणतं निवडलं गेलं पाहिजे हा प्रश्न असतोच. ज्या बायका स्लीवलेस ब्लाऊज वगैरे घालतात त्या कॉमनली या साडीवर सिम्पल स्लीवलेस ब्लाऊज निवडतात, पण ज्या बायका नॉर्मल ब्लाऊज वगैरे घालतात त्या बायकांसाठी थ्री-फोर्थ म्हणजे थोडंसं लांब लांब बाहीचं असं ब्लाऊज आणि त्याला थोड्याशा अशा प्लीट्स पाडलेल्या ते ब्लाऊज या साडीवर उत्तम दिसतं. म्हणजे ऑलमोस्ट त्यावर थोडेफार व्हरायटी असते, पण लांब बाहीचं ब्लाऊजच या साडीवर खूप परफेक्ट जातं. यामध्ये वर्क म्हणजे तुम्ही साडीबरोबर आलेलं ब्लाऊज देखील यूज करू शकता किंवा मग कॉन्ट्रास्ट ब्लाऊज रेडीमेड जे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज भेटतात ते देखील तुम्ही ऑर्गॅन्झा साडीवर यूज करू शकता.